श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे चोवीस जुलै वार गुरुवार आणि आजच्या दिवशी आलेला आहे वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग. त्याचबरोबर या दिवशी आषाढ अमावस्या सुद्धा आहे. या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी आपण या दीप अमावस्येला आपण दिव्याची अमावस्या सा म्हणून सुद्धा साजरी करत असतो. म्हणजे दिव दिव्याची पूजा या दिवशी केली जाते. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या जीवनामध्ये यावा म्हणून या दिवशी दिव्यांची खास विशेष पूजा केली जाते. आप, आपला दिवा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. यावर्षी या आषाढ अमावस्येला तब्बल अकरा वर्षानंतर एक दुर्मिळ असा योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. तो म्हणजे आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हा एकाच दिवशी हा एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी राजयोग तयार झालेला आहे आणि या योगावरती आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो तर ती खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असते. कारण पुष्य नक्षत्र हे हिंदू धर्मात अतिशय अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं. या नक्षत्राला नक्षत्राचा राजा असं देखील म्हटलं जातं. म्हणून या नक्षत्राची सर्व देवी देवता देखील पूजा करत असतात आणि या नक्षत्रावरतीच माता लक्ष्मीचा देखील जन्म झाला होता आणि या नक्षत्रावरती केलेली आपण गुंतवणूक शुभ का शुभ कार्य हे अतिशय अत्यंत फलदायी मानले जातात. गुरुवारी चंद्र पुष्य पुष्य नक्षत्रामध्ये असेल तर गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो येत असतो आणि तो खूप शुभ मानला जातो. जर आपण या पुष्य नक्षत्रावरती काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या आपल्याला निश्चित फळ प्राप्त करून देत असतात. आता आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला गाईला एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या कामातील जे काही अडचणी अडथळे आहेत तर ते हळूहळू दूर होतील. धनप्राप्तीचे मार्ग आपल्याला आपल्या जीवनामध्ये यायला सुरुवात होईल. म्हणजेच काय तर आपले जे काही पैसा येण्याचे मार्ग बंद झालेले आहेत तर ते मोकळे होऊन आपल्या म्हणजे आपल्याला जे काही कामा काम आहे ज्या कामातून आपल्याला पैसा मिळतो तर ते आपल्याला ते मार्ग जे आहेत तर ते हळूहळू मोकळे व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन अडकलेली कामे मार्गी लागतील. घरात माता लक्ष्मी अखंड निवास करेल. त्यामुळे अशी कोणती वस्तू आपल्याला गाईला गुरुपुष्यामृत या दिवशी खाऊ घालायचे आहे, कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, एक सांगेल, व्हिडिओ हे आधी तयार केलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे थोडे लेट येऊ शकतात, तर समजून घ्या. भाषेमध्ये थोडा म्हणजे हे होऊ शकतं माझ्या, कारण व्हिडिओ आधी तयार केलेले आहे पण पावसामुळे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ तुम्हाला थोडे लेट येत आहे. त्यामुळे थोडं माझ्या यूट्यूब परिवाराने समजून घ्यावे हीच विनंती. तर बघा, आता तुम्हाला जो उपाय का सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला तुम्हाला मला म्हणजे सर्वांनाच आपल्याला सायंकाळी गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ आहे तर तो चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो सुरू होत आहे. म्हणून साडेसहा नंतर तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. साडेसहा नंतर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. ज्यांना या वेळेमध्ये शक्य होणार आहे उपाय करायला त्यांनी या वेळेमध्ये हा उपाय करा आणि ज्यांना नाही शक्य झालं मग त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. या दिवशी दीप अमावस्या आहे. दीप अमावस्या ही अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू देवांना आपल्या पितरांना समर्पित असते. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योग सुद्धा भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो वर्षातून काय झालं तर तीन वेळा, कदाचित चार वेळा देखील येऊ शकतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. काही गोष्टी आपण ज्यावेळी करतो तर त्या पूर्ण आपल्या प्रगतीवरती परिणाम करत असतात. त्यामुळे तुम्हाला उद्या हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे, कारण भरपूर दिवसा जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून तुमचं एखादी इच्छा आहे, तुमचं एखादं काम अडकलेलं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्ही एखादी एक अगदी तुम्ही अगदी शंभर टक्के प्रयत्न करताय, कष्ट करताय, प्रयत्न करताय, मेहनत करताय, परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले किंवा कितीही काबाड कष्ट केले तरी आपल्या प्रयत्नांना काही वेळा यश मिळत नाही बघा, आणि आपलं काम जे आहे तर ते अपूर्ण राहतं, होता होता अगदी अडकतं.
तर अशी अडकलेली कामं पूर्ण होण्यासाठी हा उपाय देखील प्रभावी मानला जातो. तुमच्या आयुष्यामध्ये जर का एखादा शत्रू आहे, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, आता हा शत्रू तुमचा गुपित असेल किंवा त्याचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा गुप्त शत्रू तुमच्यावरती जर वार करत असेल, वार म्हणजे तुम्हाला जर काही त्रास देत असेल तर शत्रू शत्रुता नष्ट होण्यासाठी त्याचप्रमाणे धनप्राप्तीसाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. पैसा हा तर प्रत्येकाला हवाच असतो, अगदी तुमच्यापासनं ते माझ्यापर्यंत, परंतु या पैशासोबत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात स्थिर राहावी यासाठी आपल्या घरामध्ये वातावरण जे आहे तर ते शांततेचं असावं, घरामध्ये स्वच्छता असावी, आपल्या घरातील वातावरण अनुकूल असणं हे देखील तितकं महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. घरामध्ये सुख शांती समृद्धी असेल तरच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती स्वतःहून येऊन निवास करत असते आणि माता लक्ष्मी तसंही चंचल आहे, ती एका ठिकाणी राहत नाही. म्हणून हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदू लागे. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, जसं की मुलांचं लग्न जमत नसेल, घराची पतीची मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नसेल, यासारख्या अडचणीतून मार्ग निघण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आता तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे तो स्नान केल्यानंतर सकाळी उद्या तुम्हाला गाईचं गोमूत्र जे आहे तर ते आपल्या घरामध्ये थोडं शिंपडून घ्यायचं आहे, कारण गाईचं गोमूत्र हे अतिशय पवित्र मानलं जातं. त्यामुळं ग गोमूत्र जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आपल्याला थोडंसं शिंपडून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्यानं शिंपडा किंवा हाताने शिंपडलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपल्या घरातील आपलं घर स्वच्छ करायचं आहे, देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे, देवघर हे संपूर्णपणे स्वच्छ करायचं आहे, घरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घरातील वातावरण प्रसन्नमय करायचं आहे. यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला छोटीशी गव्हाची कणिक, थोडीशी गव्हाची कणिक पीठ जे आहे तर ते तुम्हाला मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला उद्या गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, सोबतच अमावस्या देखील आहे, त्यामुळे थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि तुम्हाला कणिक कणकेचा गोळा बनवायचा आहे. यानंतर एक कणके त्या कणकेचा एक गोळा तुम्हाला तयार करायचा आणि त्या कणकेच्या गोळ्यामध्ये तुम्हाला भिजवलेली थोडीशी हरभरा डाळ जी असते ना तर ती डाळ आणि गुळाचा खडा तुम्हाला घालायचा आहे आणि तुम्हाला त्या कणकेचा एक गोळा तयार करून छोटासा करा, ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो त्या प्रकारे तुम्हाला कणकेचा त्या गोळ्यामध्ये चणा डाळ आणि गूळ डाळ, आता ही हरभरा डाळ जी आहे, चणा डाळ जी आहे तर ती थोडीशी भिजून घ्या. तुम्ही कच्ची गाईला खाऊ घालू नका, तर ती भिजून घ्यायची आहे. एक तासामध्ये खूप भिजते बघा. तर ही डाळ तुम्हाला भिजून घ्यायची. अशी डाळ जी आहे तर ती तुम्हाला त्या कणकेच्या गोळ्यामध्ये ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत, तयार करायच्या आहे. यानंतर काय करायचं, एक ताट, प्लेट किंवा तामण घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये हा गोळा कणकेचा ठेवायचा आहे. त्यानंतर थोडंसं किंचित हळदी कुंकू त्या गोळ्याला लावायचा आहे तो आणि एक ग्लास भरून तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं. यानंतर सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईच्या पायावरती, चारही पायावरती पाणी टाकायचं. गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्याने ओवाळायचं आहे शक्य असले असेल तर. आणि यानंतर कणकेचा गोळा तुम्हाला स्वतःच्या उजव्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. असं म्हटलं जातं की ज्यावेळी गाय आपल्या हातातून एखादी वस्तू खाते त्यावेळी गाईचा स्पर्श आपल्या हाताला होतो ना, तिथेच आपलं नशीब बदलायला सुरुवात होत असते. हा स्पर्श जो आहे तर तो खूप प शुभ मानला जात असतो. त्यामुळे शक्य असेल तर आपल्या उजव्या हातानेच खाऊ घाला आणि जर नसेलच तर मग तुम्ही ताटामध्ये ठेवून तो गोळा जो आहे तर गाईला खाऊ घालायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही आर्थिक समस्या आहे, अडीअडचणी आहे, अडथळे आहेत, संकटे आहेत तुमच्या जीवनात ज्या काही, त्या तुम्हाला गाईला स्पर्श करून मनोमन व्यक्त करायचे आहे, प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गाईला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता या दिवशी अमावस्या सुद्धा आहे. आता आपण दिव्याची पूजा सर्वच जण करणार आहोत, परंतु या दिवशी आपल्याला एक चूक जी आहे ना तर ती करायची नाही. बघा, हातून आपल्या हातून काही वेळा चूक जर झा एखादी छोटी मोठी चूक जर झाली तर आपलं नशीब जे आहे तर ते आपल्या नशिबामध्ये आपण जे प्राप्त केलं आहे तर ते दुसऱ्याच्या वाट्याला जातं. त्यासाठी तुम्हाला या दिवशी चुकूनही अन्न जे आहे तर ते ग्रहण करायचं नाही. म्हणजे बघा, आपल्या शेजारी बरेच लोक राहतात, त्यांच्या घरी काही पदार्थ बनवला की ते आपल्याला आणून देत असतात, परंतु या दिवशी म्हणजेच अमावस्येला दुसऱ्याच्या घरचं अन्न म्हणजे परान्न आपल्याला घ्यायचं नसतं. अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते बघा, तर शक्यतो घेत जाऊ नका किंवा पांढरी मिठाई असेल ती सुद्धा आपल्याला घ्यायची नाही, अशा वस्तू खायच्या नाही. आणि कारण काही वेळा बरेच लोक ही चूक करतात आणि म्हणत असतात की मी कष्ट मेहनत करतो परंतु मला यश मिळत नाही किंवा माझ्या आयुष्यामध्ये का अशा अडचणी समस्या निर्माण होतात, पैसा कमवतो परंतु माझ्याकडे तो टिकत नाही हातून, या ना त्या कारणाने खर्च होतो. या छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत ना तर त्या होत असतात, परंतु आपल्याला समजत नाही आणि आपल्या आपणच आपल्या नशिबाला दोष जो आहे तर तो देत बसत असतो. या दिवशी तुम्हाला ही चूक जी आहे तर ती आवर्जून टाळायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चुकूनही मांसाहार घरामध्ये करायचा नाही. बरेच जण याला गटारी अमावस्या देखील म्हणतात, परंतु कृपा करून प्लीज गटारी अमावस्या असं म्हणत जाऊ नका. त्या अमावस्येला खूप नावं आहेत. दर्श अमावस्या आहे, आषाढ अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे, या नावाने बोलायचं आहे. गटारी शब्द वापरूच नका. तर या दिवशी मांसाहार करू नका, कारण या दिवशी गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो सुद्धा आलेला आहे. सोबतच महाशिवरात्र सुद्धा महिन्याची आलेली आहे आणि म्हणून या दिवशी मांसाहार जो आहे तर तो केला जात नाही. भले तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर तो तुम्ही नंतर श्रावण झाल्यानंतर करू शकता, परंतु गुरुवारी तुम्ही घरामध्ये मांसाहार करू नका. आता पवित्र अशा श्रावणाला सुरुवात होत आहे आणि आपल्याला देवाधिदेव महादेवांचे बरेचसे उपाय जे आहेत तर ते करायचे आहे, सेवा करायची आहे. तर त्यामुळे आपल्याला आता आनंदाने आपल्याला उद्यापासून श्रावण महिन्यातला महिन्याची सुरुवात करायची आहे, तयारी करायची आहे. उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला स्वच्छता करायची आहे. सोबतच उद्याच्या दिवशी घरामध्ये कर्पूर होम जो आहे तर तो सुद्धा तुम्ही नक्की करा. घरामध्ये उद्याच्या दिवशी कालभैरवाष्टकम लावा, श्रीसुक्तम लावा मोबाईलवरती, ज्यांना शक्य असेल त्यांनी पठण करा. पुन्हा महालक्ष्मी अष्टकम लावा, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, हनुमान चालीसा उद्या आपल्या घरामध्ये लावा. अशा खूप सेवा ज्या आहेत जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा आपल्याला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की साडेसहा नंतर, आता ज्यांना शक्य आहे ते साडेसहा नंतरही गाईला ह्या वस्तू खाऊ घालतात, परंतु काही आता सिटीमध्ये ज्या त्यांना शक्य होणार नाही आहे साडेसहा नंतर किंवा साडेसहा मध्ये हा उपाय करायला. आता बऱ्याच वेळा आपल्या सिटी सिटीमध्ये सुद्धा ज्या आपण काय म्हणतो त्या सोडलेल्या गायींना तर त्या गायी येत असतात, परंतु काही ठिकाणी येत नाही. तर मग तुम्हा ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी उद्या दिवसभरामध्ये हा उपाय केला तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. ज्यावेळी तुम्ही हा कणकेचा गोळा खाऊ घालणार आहात त्यावेळी गाईचा जो उंचवटा असतो तिथे तुम्हाला हात ठेवायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे, नमस्कार करायचा आहे गोमातेला आणि तिचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. कारण गौमातेच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास्तव्य असतं, म्हणून गाईला खास विशेष अनन्यसाधारण महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये दिलं जातं. नमस्कार करायचा आहे, घरी देखील आपल्याला सेवा उपाय करायचा आहे. तर तेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील. काही कारणास्तव आपल्या चॅनलवरती पाच सहा दिवस व्हिडिओ आले नाही, त्यामुळे सर्व माझ्या यूट्यूब परिवाराची क्षमा मागेन आणि यानंतर आपल्या याही चॅनलवरती व्हिडिओ रेग्युलर येतील. तर चला असाच प्रतिसाद द्या आणि कायम तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. व्हिडिओला जाता जाता एक सांगेन, एक लाईक आणि एक कमेंट आवर्जून करत जावा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.